आज मी तुमच्यासाठी आणला आहे परफेक्ट ढोकळा रेसिपी आणि ही रेसिपी करायला गेलं ना तर खूप सोपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण परफेक्ट न बिघडणारा ढोकळा, तोही अगदी सोप्या पद्धतीनं. बऱ्याचदा आपण विचार करतो ढोकळा बनवायचं आणि ढोकळा बनवत असताना आपण छोट्या छोट्या चुका करतो आणि त्या चुकांमुळे ना आपला ढोकळा व्यवस्थित साधला जात नाही. घशामध्ये ना ढोकळा चिकटला नाही पाहिजे. अगदी परफेक्ट टिप इथं मी तुम्हाला सांगितल्यात. त्यासोबत जी चटणी बनवली आहे ना तर ह्या चटणीमुळे ना ह्या ढोकळ्याची चव अगदी अप्रतिम लागते. रेसिपी एकदम सोपी आहे, सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी ना मी मिक्सरचं मोठं भांड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ना अगदी इझी पडतो आपल्याला हा ढोकळा बनवण्यासाठी. आता इथं बघा, मी जो आपला डाळ वाटीचा चमचा असतो ना तर तो एक चमचा गच्च भरून तेल घेतलेले. आता हा चमचा जर नसेल तर तुम्ही पोहे खायचा जो चमचा असतो ना तर तो सुद्धा घेऊ शकता. आणि या मेजरमेंटनी जर चमच्याने जर मेजरमेंट करायचं असले ना तर 3 चमचे आपल्याला तेल घ्यावं लागेल. आता इथं बघा, अर्धा चमचाला सुद्धा कमी आहे ना हिंग घेतलेले. हिंग अवश्य घाला, हिंगाने आहे ना ढोकळ्याला चव खूप छान लागते. आता इथं आहे ना त्याच चमच्याने मोजून बरोबर प्लेन चमचा आपल्याला घ्यायची आहे, पिठी साखर घ्यायची आहे. आणि मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला पोहे खायच्या चमच्याने जर मोजायचं जर झालं ना तर 3 चमचे पिठी साखर घ्यावी लागेल. इथं आहे ना अर्धा चमचा हळद घेतली. हळद सुद्धा जास्त घालू नका, त्यांनी आहे ना ढोकळा अक्षरशः बिघडतो आणि अगदी लालसर याला रंग येतो. आता इथं आहे ना आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचंय, थोडंसं आल्याचे तुकडे घालायचे आणि एक हिरवी मिरची आपल्याला चिरून किंवा आहे ना बारीक तुकडे करून मी मोडून घातलेली आहे. आता जेवढं चमचा आपण ज्या चमच्याने तेल साखर मोजली होती ना त्या चमच्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित आहे ना मिक्सरमधून काढून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय होतं, अगदी एकसंधपणा येतो या सगळ्या मिश्रणाला आणि हे मिश्रण व्यवस्थित वाटलं जातं. आता मी इथं एक वाटीनं मेजरमेंट करणार आहे, जे आपल्याला बेसनचं पीठ म्हणजे ढोकळ्यासाठी जे पीठ घ्यायचं आहे ते. तर पीठ नेहमी आहे ना मोजत असताना आपण बऱ्याचदा दाबून दाबून पीठ भरतो, तर असं करायचं नाहीये. त्याच्यामुळे काय होतं, मेजरमेंट आहे ना अक्षरशः चुकतं. तर माझ्याकडून सुद्धा अशी चूक झाली होती, म्हणून ती चूक तुम्ही करू नये त्यासाठी मी इथं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते की पीठ कसं भरायचं असतं वाटीमध्ये किंवा मेजरिंग कपमध्ये. तर इथं बघा, अगदी हलक्या हाताने आहे ना मी हे पीठ वाटीमध्ये घालून घेते आणि वाटी आहे ना जस्ट आपल्याला टॅप करून घ्यायची आहे. टॅप केली ना तर पीठ अगदी पोकळ्यांमध्ये जे राहिलेलं असतं ना तर ती पोकळी सुद्धा भरून निघते आणि हे पीठ आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घ्यायचंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जेवढं पीठ घेतलं ना त्याच्या निम्मे म्हणजे अगदी पाऊण वाटी पाणी घालायचंय. अर्धी वाटी घालू नका, कारण पीठ कसं आहे, एखाद्याचं जर अगदी दाटसर दाणेदार असले ना तर पाणी जास्त लागू शकतं. थोडंसं आहे ना पाण्याचं प्रमाण इकडं तिकडं झालं तरी चालतं. आता यामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे मीठ सुद्धा आहे ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना अगदी व्यवस्थित मिक्स होतं. आता इथं आहे ना मी घातलंय खायचा सोडा. खायचा सोडा जो घातलाय ना तो 1 चमचा घातलाय आणि बघा पीठ आहे ना फिरवल्यानंतर खायचा सोडा घातल्यानंतर पीठ चांगलं फुगलेलं आहे इथं. आता इथं आहे ना आपल्याला हे पीठ जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाहीये, तर आपल्याला लगेच ह्याला आहे ना उकडायला ठेवायचंय. आता इथं आहे ना ही केकची टीन घेतलेली, याला आहे ना तेलानं ग्रीस करून घ्यायचंय. असं केलं ना तर ढोकळा आहे ना अजिबात चिटकत नाही, याच्या कडा सुद्धा आहेत ना अगदी मोकळ्या मोकळ्या होतात ज्यावेळेस आपला ढोकळा शिजला जातो त्यावेळेस. आता हा ढोकळा आहे ना मी थोडासा टॅप करून घेणार आहे. सोडा घातल्यामुळे ना यामध्ये एअर्स बबल निर्माण होतात, ते आपल्याला काढून घ्यायचेत. आता आहे ना मी बघा सगळ्यात अगोदर आहे ना पाण्याची तयारी केली होती. एका इथं कढईमध्ये आहे ना पाणी ठेवलं होतं आणि आपल्याला आहे ना उकळत्या पाण्यामध्येच हा ढोकळा आहे ना स्टीम करायला ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, ढोकळा व्यवस्थित असा स्टीम होतो आणि अजिबात याला आधीमध्ये उघडायचं नाहीये. एक 15 मिनिटं तरी आपल्याला हा ढोकळा व्यवस्थित स्टीम करायचा आहे. आता इथं आहे ना बघा मी घेतलं करणारे चटणी, तर त्यासाठी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक मूठ पुदिना घातला, एक मूठ कोथिंबीर घातली, थोडेसे आलं घातलेले, लसूण घातलेलं आहे आणि काड्यासकट कोथिंबीर घेतली मी. चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचंय. जिऱ्याची पूड घातली, तर इथं भाजके जिऱ्याची पूड घातली मी. आणि हे ना कमी आंबटसर, म्हणजे सकाळीच मी दही लावलं होतं तेच दही मी फ्रेश दही इथं वापरले. थोडंसं पाणी घातलं आणि हे मिक्सरमधून आहे ना आपल्याला काढून घ्यायचंय. खूप चटपटीत अशी ही चटणी छान ढोकळ्याबरोबर लागते. आणि बघा अगदी एकसंध झालेली आहे ही चटणी. आता ढोकळा आहे ना 15 ते 20 मिनिटं मी चांगला शिजवून घेतला आणि त्याची वाफ आहे ना आतली आतच जिरण्यासाठी आहे ना याला सुती कापडाने आहे ना मी झाकून ठेवला. त्याच्यामुळे आहे ना ढोकळा आतली आत अगदीच सॉफ्ट राहतो आणि याला आहे ना जाळीसुद्धा खूप छान येते. आणि मी आहे ना याच्या अगोदर सुद्धा ढोकळा बनवला होता, तर त्याला सुद्धा आहे ना खूप छान कमेंट आणि लाईक्स आल्या होत्या. आणि हा ढोकळा आहे ना बघा छान असा शिजलेला आहे. तर घड्याळावर जर टाइम लावून सेट करून जर आपण आहे ना ढोकळा ठेवायचं जर झालं ना तर परफेक्ट 12 मिनिटं लागतात. आता माझ्याकडून आहे ना बोलता बोलता 20 मिनिटं होऊन गेलं बोलायच्या नादामध्ये. आणि हा ढोकळा आहे ना बघा अगदी कडा चांगल्या सुटलेल्या आहेत याच्या आणि अजिबात चीर पडलेली नाहीये. किंवा मध्ये आधी आहे ना ढोकळा शिजवत असताना आहे ना मध्ये आधी चिरा जातात. जर तुम्ही आहे ना यामध्ये व्यवस्थित मेजरमेंट नसलं ना तर ढोकळा अक्षरशः बिघडतोच बिघडतो.
आणि बघा नुसता टॅप केला ना तर हा ढोकळा व्यवस्थित असा केक टीनमधून बाहेर आलेला आहे आणि तुम्हाला जाळीवरून कळत असेल याला जाळी किती छान आलेली आहे ती. जर तुम्हाला आहे ना सोडा घालायचा नसेल ना तर तुम्ही इथे आहे ना इनो फूड सॉल्ट सुद्धा घालू शकता, पण त्याने काय होतं ना ढोकळा थोडासा टाळ्याला चिकटल्यासारखा होतो बघा. आता हा ढोकळा आहे ना आपण कट करून घ्यायचा आहे आणि बघा कट करत असताना सुद्धा अगदी परफेक्ट असा कट होतोय, अजिबात आहे ना असा आतमध्ये लागत नाहीये किंवा पीठ लागत नाहीये. जर ढोकळा व्यवस्थित आहे ना स्टीम झाला ना तर ढोकळ्याची चव आहे ना खूप छान लागते. आणि मी हा बनवलाय ना तर हा बेसनाचा ढोकळा बनवलाय, अगदी झटपट तयार होतो. खायला जर म्हणाल ना तर अगदी छान लागतो हा ढोकळा. आणि मला थोडीशी गडबड होती ना तर तुम्हाला येत ना याच्या थोड्याशा वाफा दिसत असतील, थोडीशी मुलांची पण गडबड होती, लवकर दे लवकर दे म्हणून मी अगदी थोडासा आहे ना गरम असतानाच याला काढला. गरम असताना काढला तरी आहे ना बघा याला चिरा तुकडे झालेले नाहीये त्याचे, परफेक्ट असा स्टीम झालाय. आणि याला जाळी आहे ना जाळी सुद्धा खूप छान अशी आलेली आहे. जाळीवरूनच कळतो की ढोकळा कसा झालेला असेल तो. आणि अगदी आहे ना मिस्टरांना जेव्हा मी याची टेस्ट दिली करायला तर त्यांनी तर मला अक्षरशः सांगितलं की बाहेरच्यापेक्षा आहे ना घरीच बनवलेला ढोकळा खूप छान झालाय. आता यावर ना आपल्याला एक तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी नाही तर तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचंय आणि मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की इथं हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे लगेच. आणि एक अगदी हलकीशी उकळी काढून घ्यायची. यामध्ये ना 2 चमचे मी पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे ना अगदी चटपटीत अशी चव लागते या ढोकळ्याला. आणि यामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण ढोकळा शिजवत असताना सुद्धा आहे ना वाटत असताना सुद्धा मीठ घातलं होतं, म्हणून मिठाचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं. आता इथं थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हे ना पाणी अगदी कोमट असताना गरम गरम पाणी नाही घालायचं कधी ढोकळ्यावर, नाहीतर काय होतो ढोकळा आहे ना थोडासा पिटासारखा होतो, म्हणजे पीठ लागतं त्याचं. आणि अगदी कोमट कोमट असताना आहे ना मी हे पाणी बघा यामध्ये घालून घेतले. आणि बघा पाणी यामध्ये घातलं ना तर पूर्ण ढोकळ्यामध्ये ना पाणी पूर्ण शोषून घेतोय ढोकळा, इतका व्यवस्थित झालाय. जर तुमचा ढोकळा व्यवस्थित जर झाला नाही ना तर जे आपण पाणी करतो ना फोडणीचं, तर ते पाणी आहे ना ढोकळा व्यवस्थित पित नाही. आणि इथं बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते मी की ढोकळा कसा झालाय तो. कलर म्हणाल ना तर अगदी कलर व्यवस्थित असा आलेला आहे. काही वेळेस आहे ना ढोकळ्याला थोडासा लालसर कलर येतो बघा, तर याला आहे ना कुठंही लालसर कलर असा दिसत नाहीये. परफेक्ट जसा आपल्याला बाहेर मिळतो ना ढोकळा पिवळा धमक, तसाच पिवळा धमक असा ढोकळा तयार झालेला आहे. तर एकदा ना असा ढोकळा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला आहे ना तुम्ही अजूनपर्यंत माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर मला फॉलो केले नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि मी ना आता काय करणार या ढोकळ्याची आहे ना चव बघणार आहे.
खूप टेस्टी झालाय. मुलांना तर राहावे ना, पण ह्या चटणीसोबत ना हा ढोकळा अप्रतिम असा लागतो. करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.